कितवा मळा असेल तो? बारावा. अकराव्या माळ्यावरती एक कर्मचारी विदाऊट सेफ्टी बेल्टचे काम करत आहेत. तिथून खाली पडल्यावरती काय होईल याची अवस्था? काल लोणावळ्यामध्ये असाच एक प्रकार घडला. दहा लोकांना जलसमाधी मिळाली. या बिल्डरांना कुठल्याही कर्मचाऱ्याच्या जीवाचं काही नाही. ही इमारत आहे घाटकोपर पूर्व हिंगवाला लेन. हे दोन कर्मचारी कोणतीही सेफ्टी नाही, कसे चालतात पहा. हा कोपऱ्यात बसलेला साफसफाई करीत आहे. याची प्रशासनाने योग्य ती दखल घ्यावी. वरून पडला तर याचं एकही हाड शिल्लक राहणार नाही.